कसं करा देवा भाऊ, काहीतरी मदत करा, कर्जमाफी करा. अरे बाबा,
देवा भाऊ, शेतकऱ्याकडे बघा देवा भाऊ.
हे काय नाही चांगलं केलं. पाच हजार रुपये देऊन शासनाने मदत आम्हाला काहीतरी.
देवा भाऊ, ही बरं नाही देवा भाऊ, देवा भाऊ, ही बरं नाही.
अ, हे बरं नाही केलं, वाहून गेलं आमचं.
समजा वाहून गेलं आमचं, काही नाही. आज एकनाथ दादा, अजित दादा, आता काहीतरी करा.
हे बरं नाही झालं. अ,
तुमच्याकडे दंडवट घेऊन जमाना डोक्यावर उभा राहतो शेतकरी, तुम्हाला दिसत नाही का? अरे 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 अरे, ही गोड नाही, असं नको करू. गुण अरे नको ना बाबा, नको ना, नको ना, त्यांना घाम येत नाही. अरे त्यांना घाम येत नाही बाबा. नाही, अरे नको बाबा, तू सोयाबीन हाई हाय हाई सोयाबीन हाई हाई.
लय नुकसान झाले माझे. करणार आहे आता सरकारने माही कर्ज कर्ज माफी दिली पाहिजे.
हा, तसं नको बाबा. फडणवीस भाऊ, दोन हजार देतो भाऊ.
हा, लय नुकसान झाली माझे.
हा, तसं नको करू, तसं नको करू देवा भाऊ.
देवा भाऊ. पाच लाखाची नुकसान झाली माझी आणि पाच हजार रुपये दिलेत फक्त मला देवा भाऊनी.
देऊन टाका, देऊन टाका.
एवढ्याच्यात काय भाग काय होणार आहे मला या- या- पाच हजारांनी? माझी दहा लाख रुपये नुकसान झाली. मी करणार आहे आता.
तसं नको करू, तसं नको करू.
हा. पर्याय नाही रे मला, पर्याय नाही राहिला.
नाही नाही, तसं नको करू, परत नको करू. ते काय तुमची लेकरं सांभाळा थोडी येते.
हा, आम्ही कर्ज काढले.
तसं नको करू. आज आष्टी तालुक्यातील मौजे सुलेमान देवळा या गावात शेतकऱ्याची व्यथा आणि दशा.